चला, good evening. Sound clear? Screen okay, sound okay? चला, स्क्रीन ओके, साऊंड ओके विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेचे वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ युट्यूबच्या चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकावर जास्तीत जास्त सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. तुम्ही सोडवलेल्या सराव टेस्टचा निकाल तुमच्यासोबत तुमचे पालक, शिक्षक, नातेवाईक पाहणार आहेत, त्याची लिंक तुम्हाला दिली जाईल. पीडीएफ स्वरूपातील नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आमच्या शाळेचे वतीने आम्ही देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी अशा क्लासेसची किंमत बाजारामध्ये पाच हजार ते पंचवीस हजार आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हे सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य तुम्हाला शिकवला जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. पहा, या ठिकाणी आजची तासिका आपण बुद्धिमत्ता या विषयासाठी लाईव्ह तासिका आयोजित केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बुद्धिमत्तेच्या प्रत्येक घटकावर साधारण तीस प्लस सराव टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. पीडीएफ स्वरूपातील नोट्स उपलब्ध होणार आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी तीनशे प्लस लाईव्ह तासिका व तीनशे प्लस सराव टेस्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. त्यामध्ये तुमच्या तीन हजार प्रश्नांचा सराव या ठिकाणी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्व सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध होणार आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. युट्यूबवरती तुम्हाला तीनशे लाईव्ह तासिका उपलब्ध होणार आहे. त्यासाठी तीनशे लाईव्ह तासिका पाहण्यासाठी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त बुद्धिमत्तेच्या तीनशे लाईव्ह तासिका तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पहा, पाचवी जवाहर नवोदय आजचा घटक आपला आकृती पूर्ण करा. आपल्याला आकृती पूर्ण करा हा घटक आपल्याला कोणत्या परीक्षेसाठी उपयुक्त आहे, तर पाचवी जवाहर नवोदय, पाचवी आठवी शिष्यवृत्ती चौथी पाचवी सैनिक स्कूल, आठवी N M M S, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त. पहा, आजची चाचणी क्रमांक पाच मधील दहा प्रश्नाचा सराव या ठिकाणी आपण करणार आहोत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, मी सोमनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, चला प्रश्न पहिला तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. हा प्रश्न पूर्ण करायचा आहे आपल्याला, आकृती पूर्ण करायची. या ठिकाणी आकृती पूर्ण करायची. त्रिकोण दिलेला आहे, त्रिकोणाच्या एका कोनामध्ये दोन गोल आहेत, दुसऱ्या कोनामध्ये तीन दोन गोल, पहिल्या कोनामध्ये एक गोल आहे, दुसऱ्या कोनामध्ये त्रिकोणामध्ये दोन गोल आहेत, तर तिसऱ्या त्रिकोणामध्ये किती गोल असायला पाहिजे याप्रमाणे प्रश्न आहे. या ठिकाणी आपल्याला पाहिलं तर पर्याय सी आणि पर्याय डी लगेच कटतात आपले, पर्याय सी आणि पर्याय डी लगेच कटतात, कारण त्या ठिकाणी त्रिकोणामध्ये किती गोल आले विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणामध्ये बाहेरील गोल गेलेत आणि डी उत्तरामध्ये पण बाहेर गोल गेलेत. या ठिकाणी आपल्याला त्रिकोणाची कोणती आकृती त्या ठिकाणी तंतोतंत बसू शकते तुम्हाला काळजीपूर्वक पाहायचंय. या ठिकाणी त्रिकोणाची कोणती आकृती तंतोतंत त्या ठिकाणी बसू शकते. कृष्णा त्रिकोणातील एक गोल या ठिकाणी भरीव रंगाचा दिलेला आहे. पर्याय ए आणि बी मध्ये बारकाईने पाहताना तुम्हाला एका त्रिकोणातील एक गोल भरीव रंगाचा दिलेला आहे, तो येईल का या ठिकाणी पहा तुम्ही, नंतर उत्तर टाका, बारकाईने उत्तर पहा, बारीक झूम करून पहा. तुम्हाला पर्याय ए आणि बी मधील एक गोल भरीव रंगाचा दिलेला आहे, त्यामुळे तुमचं उत्तर चुकू शकतं, काही जणांचं उत्तर चुकू शकतं. पहा, कृष्णा खाडे ए उत्तर चुकलेलं आहे, प्रशांत सानप बी उत्तर बरोबर, सार्थक खटके ए उत्तर चुकलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सानिका ए उत्तर चुकलेलं आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला, तुम्ही बारकाईने पाहिलं नाही, मोबाईलवरती कदाचित तुम्हाला दिसलं नसेल. या ठिकाणचा गोल भरीव दिलेला आहे, या ठिकाणचा गोल भरीव दिलेला आहे, त्यामुळे ए आकृती ही चुकली आपली. योग्य उत्तर आहे पर्याय बी उत्तर. चला बी योग्य उत्तर पर्याय बी. प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. चला प्रशांत सानप बी उत्तर, तनुष्का खटके बी उत्तर, पूनम कर्डिले बी उत्तर, अक्षता सानप बी, सार्थक खटके बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, गणेश कदम बी उत्तर. चला ज्यांनी ज्यांनी बी उत्तर दिले त्यांचं उत्तर बरोबर आहे, बाकीच्यांचं उत्तर चुकलंय. सगळेजण तासाला जॉईन नाहीत, सगळेजण तासाला जॉईन नाहीत. चला तनुष्का, सगळेजण जॉईन नाहीत. ऐश्वर्याला फोन करा कोणीतरी, ऐश्वर्याला फोन करा. चला कृष्णा, कृष्णा खाडे ऐश्वर्याला फोन कर. ऐश्वर्या तासाला नाहीये, श्रेया तासाला नाहीये, प्रदीप तासाला नाहीये. त्यांची रोहन सप्रे बी उत्तर. चला अभिनंदन, पहिल्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला बी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. क्षितिजाचं नेट संपलंय ग, क्षितिजाचं नेट संपलंय. तनुष्का, क्षितिजाचं नेट संपलंय, तिचा फोन आला होता मला. चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. काळजीपूर्वक पहा, विचार करून सांगा, गडबड करू नका, गडबड करू नका. पहा या ठिकाणी तुम्हाला मी थोडी ट्रिक देतो. पहा एक थोडीशी ट्रिक देतो. हा, ज्याचं उत्तर बरोबर येईल त्याचं बरोबर येईल, काही जणांचं चौकोन या ठिकाणी. पहा या आकृतीमध्ये आपण जर चौकोनाला क्रमांक दिले एक, दोन, तीन आणि चार, सॉरी या ठिकाणी उलट झालं माझ्याकडून. पहा तीन आणि चार याप्रमाणे जर आपण चौकोनाला क्रमांक दिले तर बारकाईने पहा, एक आकृती आणि तीन आकृती, दोन आकृती आणि चार आकृती याप्रमाणे जर पाहिलं आपण तर आपल्याला या ठिकाणी दोन आकृतीची तीन आकृती सेम टू सेम दिसत आहे. दोन आकृती आणि चार आकृती आपल्याला सेम टू सेम दिसत आहे. तर आपल्याला ए आकृती आणि तीन आकृती सुद्धा सेम टू सेम असले पाहिजे, अगदी तंतोतंत असले पाहिजे, बरोबर असले पाहिजे. पहा कोणती आकृती एक नंबरची आणि तीन नंबरची आकृती अगदी बरोबर असली पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी कसं उत्तर येऊ शकतं पहा, या ठिकाणी याप्रमाणे आपलं उत्तर येईल. पहा या ठिकाणी गोल गोल अधिक आणि अधिक, तर असा पर्याय आपल्याकडे कुठं शिल्लक आहे, तर पर्याय आपल्याकडे शिल्लक आहे ए मध्ये पर्याय नाही, बी मध्ये नाही आणि सी मध्ये पण नाही. आपल्याकडे एकच उत्तर शिल्लक राहिलं, पर्याय डी. या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर बसणार आहे पर्याय डी. या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर. दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी उत्तर दिलंय पहा, तनुष्का कटके, यशस्वी भवर, सर प्रेम, सर प्रेम जॉईन नाही, प्रेम जॉईन आहे का? कोणता प्रेम? गणेश कदम म्हणतोय प्रेम जॉईन नाही, त्याला फोन करून जॉईन करायला सांग ना मग. साक्षी काडे बी उत्तर, डी उत्तर, Poonam Kardile D, Akshara Sanap D, Sarthak Katke D, Krishna Khade D, Rohan Sapre D उत्तर, सानिका सानप, आदित्य सानप, समृद्धी, प्रशांत सानप, गणेश कदम, बळराम सपे डी उत्तर. प्रशांत तुला समजलंय का? प्रशांत, सार्थक, तनुष्का, यशस्वी तुम्हाला समजलंय का? सांगा बरं मला कोणा कोणाला समजलंय या आकृती. पहा या ठिकाणी पाण्यातील आकृती आरशातील आकृती करायची नाही, पाण्यातील आकृती आरशातील आकृती करायची नाही. आणखी एका प्रकारे या आकृतीचं उत्तर निघतंय पहा या ठिकाणी या ठिकाणी कसं उत्तर निघतंय आणखी एक प्रकार सांगतो. एक नंबरची आकृती सेम टू सेम चार नंबरची आकृती आहे. एक नंबरची आकृती सेम टू सेम चार नंबरची आकृती आहे. तर आपला दोन नंबरची आकृती सेम टू सेम तीन नंबरची आकृती करावं लागेल. दोन नंबरची आकृती सेम टू सेम किती नंबरची आकृती करावं लागेल आपला तीन नंबरची. या पद्धतीने जरी गेलो आपण एक नंबरची आकृती आणि चार नंबरची आकृती सेम, त्यामुळे दोन नंबरची आकृती आणि तीन नंबरची आकृती आपल्याला सेम टू सेम करावा लागेल. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल पर्याय डी. दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय डी. मला एकदम परफेक्ट समजलंय म्हणजे तनुष्का पहिल्या नंबरला उत्तर बरोबर टाकलं होतं. बर, अभिनंदन तुझं रोहन, अभिनंदन तुझं. चला, ज्यांना ज्यांना समजलंय त्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा, सार्थक समजलंय म्हणतोय. चला, प्लसचं चिन्ह एक चौकोन. तनुष्का तसं नाही करता येणार आपल्याला, कधी कधी पाण्यातली आरशातली पण करावं लागते, परंतु या ठिकाणी पाण्यातली आरशातली करायची वेळ आपल्यावर आलेली नाही. चला, प्रश्न तिसरा तुमच्यासाठी अगदी सोपा. प्रश्न तिसरा तुमच्यासाठी अगदी सोपा. पहा, या ठिकाणी काय होईल तर वक्र आकार गोल होईल आणि या ठिकाणी गोल पूर्ण होईल. पहा, अशी आकृती शोधून दाखवा मला कुठं आहे. पर्याय ए मध्ये तर दोन गोल आहेत, बी मध्ये दोन गोल आहेत, सी मध्ये दोन गोल आहेत, शिल्लक राहिला आपला विद्यार्थी मित्रांनो डी. आणि या ठिकाणी या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. अगदी सोपा प्रश्न होता पहा, या ठिकाणचा काही अवघड नव्हता, किचकट नव्हता, विचार करायला लागला नाही. प्रशांत सानप, समृद्धी, बलराम सपे, सोहम मनवे, यशस्वी भवर अगदी बरोबर. गणेश कदम म्हणतो सर माझा बॉल पेनच संपला. बरं, सिस्पेन्सिल लिहिली मग, सिस्पेन्सिल लिहिली. चला, सार्थक कटके डी उत्तर, पूनम कर्डिले डी उत्तर, साक्षी खाडे डी उत्तर, कृष्णा खाडे डी उत्तर, तनुष्का खटके डी उत्तर, अक्षदा सानप, सानिका सानप डी उत्तर. चला, प्रदीप नाहीये, सारा सा प्रदीप जॉईन नाहीये या ठिकाणी, श्रेया जॉईन नाहीये, आदित्य जॉईन नाहीये, मिठ्या आसावरी पण जॉईन नाहीयेत. चला, भागवत भागवत जॉईन आहे का सांगा बरं मला. अरे भागवतचे पण उत्तर येणार, काय भानगड झाले? काय तिथं बाहेर लागतं का बघ ना. बॅलन्स संपला म्हणतोय का? बॉल पेन नाही, बॅलन्स संपला.
बर, चला तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर, सर्वांचं अभिनंदन. चला प्रश्न पाचवा सॉरी प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला काळजी विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आकृती जर पूर्ण करायची झाली तर आपण याप्रमाणे आकृती पूर्ण करू. याप्रमाणे आपण आकृती पूर्ण करू. चला पहा, अशा आकृती तुम्हाला कुठे दिसते? या प्रकारचा चौकोन तुम्हाला कुठे दिसतोय का? पहा बरं एकदा. चला ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर हे चुकीचं. शिल्लक राहिलं विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर. या ठिकाणी तुमचं बी उत्तर येतंय. या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन. सर्वांनी बी उत्तर टाकलंय पहा. तनुष्का, यशस्वी, पूनम, सोहम, सार्थक, प्रशांत, सानिका, साक्षी, समृद्धी, आदित्य, श्रुती तायडे आताशी आली बघा. दिवसभर कुठे गेली होती काय? चला गणेश, बॅलन्स संपला का प्रेमचा? बर बर जाऊ दे. अक्षदा सानप, बलराम सपे, रोहन सपे, साक्षी खाडे, सानिका सानप, श्रुती तायडे बी उत्तर. सर्वांचं बी उत्तर. अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी आकृती पूर्ण करामध्ये चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर, गणेश कदम बी उत्तर. चला या ठिकाणी अगदी बरोबर चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर. चला पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हा या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं कसं उत्तर होऊ शकतं? या ठिकाणी याप्रमाणे वक्राकार गोल होईल, याप्रमाणे या साईडला गोल होईल पहा, असं गोलाकार होईल आणि ही आकृती अशी चौकोन होईल. तुम्हाला लगेच जाणवून अशी आकृती कुठे आहे कुठं आहे तर पर्याय बी मध्ये नक्कीच नाही, सी मध्ये नक्कीच नाही, डी मध्ये आहे परंतु डी चा दिशा बदललेली आहे. डी मध्ये फक्त दिशा बदललेली आहे त्यामुळं डी पर्याय होणार नाही. या ठिकाणी शिल्लक राहिला ए पर्याय आणि पाचव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. तुम्ही सर्वांनी बरोबर टाकले विद्यार्थी मित्रांनो. चला प्रशांत सानप, सोहम वनवे, यशस्वी भवर.
यशस्वी भवर, बलराम सफे, तनुष्का कटके, सार्थक कटके, साक्षी खाडे, समृद्धी, सानिका सानप, अक्षदा सानप, गणेश कदम, श्रुती तायडे, रोहन सप्रे. सर मला रेंज नाही. आणि उत्तर कसं काय टाकता येते? सर मला रेंज नाही हे वाक्य बरं टाकता येतं तुला, उत्तर टाकायला जमत नाही. सर मला रेंज नाही टाकायला जमतं. वा रे वा. आदित्य सानप हे उत्तर, रोहन सप्रे हे उत्तर, कृष्णा खाडे हे उत्तर, विनोद सर आठ वीसचा पण आहे. हो आहे, आठ वीसचा पण आहे, नऊ वाजेपर्यंत तासिका आहे. तनुष्का चार्जिंग करा आता, पंधरा टक्के चार्जिंग पुरणार नाही तुला, पंधरा टक्के चार्जिंग पुरणार नाही. चला पाचव्या प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर, खूप छान, अभिनंदन तुमचं. बरोबर उत्तर टाकताय तुम्ही, कुणी उत्तर चुकत नाही. चला या ठिकाणी सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी आकृती क्रमांक एक, दोन आणि तीन आणि चार जर आपण केलं तर या ठिकाणी पहा एक नंबरच्या आकृतीतील पाण्याची आकृती आहे या ठिकाणी चार नंबरची, आणि दोन नंबरच्या पाण्यातील आकृती आपल्याला करावं लागेल तीन नंबरची. याप्रमाणे करा किंवा विद्यार्थी मित्रांनो असंही केलं तरी चालेल. एक नंबरच्या आरशातील आकृती आहे दोन नंबरची, म्हणून आपल्याला चार नंबरच्या आकृतीची आरशातील आकृती करावं लागेल तीन नंबरची. दोन्ही प्रकारे करून बघा, दोन्ही प्रकारे करून पहा म्हणजे तुम्हाला योग्य उत्तर समजेल. या ठिकाणी आपण पाहायला गेलो तर आपल्याला चौक कोपऱ्यात जायला पाहिजे. ए पर्याय चुकला, बी पर्याय चुकला, या ठिकाणी शिल्लक राहिला आपल्याकडे सी आणि डी. या ठिकाणी डी पर्यायाचे उत्तर चुकीच्या कोपऱ्यात चौकोन येतोय, त्या ठिकाणी आपल्याला सी उत्तर अगदी तंतोतंत जुळतंय विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चौकोन होईल. त्याचबरोबर या रेषा याप्रमाणे होतील. या ठिकाणी कसं उत्तर दिसतंय तर आपल्याला सी आकृतीसारखं उत्तर दिसतंय. सहाव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर, खूप छान, अभिनंदन तुमचा. तनुष्का कटके, सार्थक कटके, आदित्य सानप, अक्षदा सानप, यशस्वी भवर, साक्षी खाडे, श्रेयस जाडकर, पूनम कर्डिले, गणेश कदम, श्रुती तायडे, बलराम सपे, कृष्णा खाडे, समृद्धी, पूनम कर्डिले, प्रशांत सर पाण्यातील आकृती करायची आहे. हा प्रशांत, पाण्यातील कर किंवा आरशातील कर दोन्ही केलं तरी उत्तर येत आहे. अभिनंदन प्रशांत, खूप छान. सर लाईट आहे आमच्या, आहेत ना, बरं असू दे, चार्जिंग कर मग. चल सानिका सी उत्तर, सानिका सानप आले बघा तासाला. चला गणेश कदम एकतीस टक्के, तास कर गणेश कदम. रोहन सफेद, साक्षी उद्या शाळा आहे आहे शाळेत ये, बर चालेल. साक्षीजी उद्या पा सप्रे वस्तीची शाळा आहे का? आमचे पोरं देऊ का पाठवून तुमच्या शाळेत मग रोहन? आमचे मुलं देऊ का तुमच्या शाळेत पाठवून?
सार्थक म्हणतोय लाईट आहे, तू म्हणते लाईट नाही, काय भानगडे बघून घे तुमच्या दोघांचं. चला या ठिकाणी सहाव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. श्रुती तायडे, तुझा भाऊ कितवीला आहे सांग बरं. तुझा भाऊ उत्तर टाकतोय ना, तुझा भाऊ कितवीला आहे सांग. चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रंगवलेला भाग या बाजूला येईल, रंगवलेला भाग या बाजूला येईल. त्यामध्ये ए आकृतीचा रंगवलेला भाग चुकीचा, सी आकृतीचा रंगवलेला भाग चुकीचा, डी आकृतीचा रंगवलेला भाग चुकीचा. आपलं योग्य उत्तर येईल पहा विद्यार्थी मित्रांनो बी उत्तर. या ठिकाणी या प्रश्नाचं सातव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकत नाही. रंगवलेला भाग बाहेरच्या कोपऱ्यात येत होता. सार्थक कटके, प्रशांत सानप, यशस्वी भवर, वैष्णवी सोनवणे, साक्षी खाडे, कृष्णा खाडे, श्रेयस जाडकर व तनुष्का कटके, समृद्धी साक्षी खाडे, गणेश कदम, सोहम मनवे, रोहन सप्रे, श्रुती तायडे, आदित्य सानप, सानिका सानप, चला रोहन तेश्री ला तिसरीला आहे आणि तुझा अभ्यास करतोय, लुडबुड लुडबुड करतो काय मध्ये आमच्या चिवडीसारखा. श्रावणी सानप आमच्या असेच करते बघ, प्रशांतला लय त्रास देते. सार्थक म्हणतोय लाईट आहे, तनुष्का म्हणते लाईट नाही. यार भानगड तुमच्या दोघात काय कळणार आता. पूनम कर्डिले बी उत्तर, अभिनंदन पूनम. चला या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर तुमचं सर्वांचं बी उत्तर अगदी बरोबर. सातव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, अभिनंदन मित्रांनो. या ठिकाणी पुढचा प्रश्न तुमच्यासाठी, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न काळजीपूर्वक पहा. या ठिकाणी पण क्रॉस केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी पण क्रॉस केलेला आहे. सर श्रावणी गप्प बसली आहे, तास कर तास करत. हा पण ते बघ ना, श्रुती तायडेचा भाऊ ते ते काय ते श्री सारखं मध्ये लुडबुड करतोय. श्रावणी आता शांत आली, आता श्रुती तायडेच्या भावाला जरा गंमत वाटायला लागली. चला या ठिकाणी आपण एक दोन तीन आणि चार याप्रमाणे जर आपण चुकलं का माझ्याकडून सॉरी. पहा या ठिकाणी आपल्याला कोणाला नंबर दिले एक दोन तीन आणि चार. या ठिकाणी परत चुकतंय.
तीन आणि चार असे नंबर दिले. पहा एक, दोन, तीन आणि चार. विद्यार्थी मित्रांनो, यात पाण्यात आकृती आरशातील आकृती करायची नाही तर क्रॉस आकृती करायची. दोनची आकृती तीन सोबत क्रॉस केली तर आपल्याला एकची आकृती चार सोबत, सॉरी या ठिकाणी नंबर चुकले माझे, सॉरी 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 सॉरी. पहा या ठिकाणी किती नंबर येतोय तर तीन नंबर येतोय, या ठिकाणी चार नंबर येतोय. पहा आपल्याला एकची आकृती तीन सोबत क्रॉस करायची आणि तशी आकृती शोधायची आणि उत्तर टाकायची. सगळ्यांनी उत्तर टाकले. त्याप्रमाणे आपण जर पाहायला गेलो तर हे उत्तर नक्कीच नाही, हे उत्तर चुकीचं. या ठिकाणी बी उत्तरही चुकीचं दिसतंय. डी उत्तर मध्ये बाण आहेत परंतु बाणाची दिशा सी उत्तरामध्ये चुकीची. या ठिकाणी डी उत्तर अगदी बरोबर. आपल्याला प्रश्न आकृती पूर्ण करायची असेल तर आपल्याला डी पर्याय या ठिकाणी द्यावा लागेल आणि डी उत्तर अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, आठव्या प्रश्नाचं डी उत्तर सर्वांचं चालय. बघू कोणी कोणी उत्तर टाकलंय. तर यशस्वी भवर, वैष्णवी सोनवणे, प्रशांत सानप, कृष्णा खाडे, सोहम मनवे, श्रेयस जाडकर, तनुष्का कटके, समृद्धी गणेश कदम, सानिका सानप, रोहन सप्रे, सार्थक कटके, श्रुती तायडे, साक्षी खाडे, हर्षदा सानप, त्याचबरोबर सार्थक खटके. अभिनंदन सर्वांचं उत्तर. हा तनुष्काने टाकलंय बघा दोन आणि चार नंबर सेम सेम आकृती आहे. मग आपल्याला एक आणि तीन ची पण सेम सेम आकृती पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक डी उत्तर येईल आणि त्या चौकोनात डी पर्याय आहे. एवढा मोठा निबंध टाकला तनुष्काबाईंनी. तनुष्काबाई एवढा मोठा निबंध, खूप छान, अभिनंदन, अगदी बरोबर तनुष्का, तुझ्या आकृत्या चुकणार नाहीत. या चार आकृत्या आपल्याला परीक्षेला येणार आहेत विद्यार्थी मित्रांनो. किती आकृती येणार आहेत? चार आकृत्या अशा आपल्याला परीक्षेला येणार आहेत. आकृती पूर्ण करायच्या चार आकृत्या आपल्याला परीक्षेला येणार आहेत. त्या ठिकाणी आपल्याला त्या बरोबर उत्तर लिहायचं असेल तर आपल्याला जास्तीत जास्त सराव करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, नववा प्रश्न या ठिकाणी तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी आपल्याला झिगझॅग पाहिलं तर या ठिकाणी इथं पाहिजे आपल्याला झिगझॅग या ठिकाणी पाहिजे, झेड किंवा एम डब्ल्यू आकृती. ए मध्ये तो पर्याय दिसत नाही आणि बी मध्ये दिसतोय, सी मध्ये दिसतोय, परंतु या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी टेप का आलाय त्यामुळे सी पर्याय गेला आणि डी पर्यायामध्ये दिसतोय, परंतु ही रेष आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित नाही, त्यामुळं डी पर्याय गेला विद्यार्थी मित्रांनो. फक्त शिल्लक राहिलेला आपल्याला बी पर्याय. नवव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. पहा या ठिकाणी आपल्याला रेष कशी कंप्लीट होऊ शकते, या ठिकाणी ही रेष कंप्लीट, या ठिकाणी ही रेष कंप्लीट. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पहा या ठिकाणी या ठिकाणी रेष, या ठिकाणी रेष, त्याचबरोबर आतमध्ये आणि पूर्ण.
असं आपलं आकृती होईल. त्यामुळं नवव्या प्रश्नाचं डी उत्तर येणार नाही. श्रुती तायडे नवव्या प्रश्नाच्या डी उत्तरामध्ये थोडी साईडला रेष गेलेली आणि त्या बाजूची रेष आपल्याला अपेक्षित नाही. श्रुती तायडेचं उत्तर चुकलंय. यशस्वी भवर, वैष्णवी सोनवणे, सार्थक कटके, सोहम मोनवे, कृष्णा खाडे, तनुष्का कटके, सानिका सानप, श्रेयस जाडकर, समृद्धी, साक्षी खाडे, गणेश कदम, आदित्य सानप, श्रुती तायडे, अक्षदा सानप, सार्थक कटके. सार्थक कटके नाव काय टाकतो तुझं स्वतःच? माझा मुलगा कुठे आहे? माझा मुलगा घरीच आहे. चला रोहन सप्रे बी उत्तर. यशस्वी भोवर शंभर टक्के. कशावर काम करते नेमकी शंभर टक्के चार्जिंग आहे? चला एक, दोन आणि चार यामध्ये आकृती खालच्या टोकाला दोन रेषा आहेत म्हणून मग रिकाम्या चौकोनात बी पर्याय बी पर्याय बसेल. त्याच्या टोकाला दोन रेषा आहेत. शाळेत, अरे शाळेत म्हणून बी पर्याय चौकोनाचा बरोबर. चला अभिनंदन. नवव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. शेवटचा प्रश्न, दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा याप्रमाणे आकृती होईल. पहा दिसते का तुम्हाला अशी आकृती पुढं? डी पर्यायामध्ये कशी दिसत? श्रेयस जाडकर डी पर्यायामध्ये बघ बरं ती रेषा पूर्ण दिली का त्यांनी? डी पर्यायाची रेषा पूर्ण दिली का बघ बरं. प्रशांत नवव्या प्रश्नाचे हे उत्तर इतक्या उशिरा. चला या ठिकाणी बी पर्याय गेला. सी पर्यायामध्ये ही रेष जोडलेली नाही, सी पर्याय गेला. डी पर्यायामध्ये ही रेष जोडलेली नाही, डी पर्याय गेला. शिल्लक राहिला आपल्याकडे विद्यार्थी मित्रांनो ए पर्याय आणि दहाव्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी दिलंय बघू. कृष्णा खाडे, सार्थक कटके, तनुष्का कटके, श्रेयस जाडकर, श्रुती श्रुती तायडे. माझी मुलगी पण घरीच आहे. विनोद धर्म कोण आहे धांडरे?
तुम्हाला काय म्हणायचंय? माझी मुलगी मुलगा कुठे आहे? अरे कुठे का असताना. चला, सोहम मनवे ए उत्तर, सानिका ए उत्तर, गणेश कदम ए उत्तर. चला, अक्षता सानप ए उत्तर, अजित हराळे ए उत्तर, साक्षी खाडे ए उत्तर, रोहन सप्रे ए उत्तर. लाईट आली, बरं झालं तास संपायच्या टायमावर लाईट आली. चला, thank you so much विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं हे उत्तर अगदी बरोबर. चला, ज्यांनी ज्यांनी अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल, फक्त लाईव्ह तासिका करत असेल त्यांनी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. चला भेटू पुढच्या तासिकेमध्ये आठ वाजून वीस मिनिटांनी. चला पुढच्या तासिकेमध्ये भेटू आपण आठ वाजून. तोपर्यंत see you next period. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.